नमस्कार, मी पवन परमेश्वर शेळके, MGM विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरचा विद्यार्थी. माझी स्वरचित कविता सादर करतोय, त्याचं शीर्षक आहे बाप. सारा गाव झोपेत असायचा तेव्हा माझा बाप सकाळी चुलीजवळ शेकत बसायचा. सारं गाव झोपेत असायचा तेव्हा माझा बाप सकाळी चुलीजवळ शेकत बसायचा आणि त्या चुलीवरचं पाणी कोमट होताच त्याला अंगावर घेऊन मोकळा व्हायचा. ज्यावेळेस कोंबडा बाग द्यायचा ना, ज्यावेळेस कोंबडा बाग द्यायचा त्यावेळेस तो वखर काढून वावराकडे निघायचा. ज्यावेळेस कोंबडा बाग द्यायचा त्यावेळेस तो वखर काढून वावराकडे निघायचा. आणि जेव्हा या गावात किलबिल चालू व्हायची ना तेव्हा माझा बाप सर्जरायसोबत वखर सुद्धा हाणायचा. माझी मायसुद्धा कपावर गोलकुंकवाचा मळवट भरून भाकरी बांधून वावराकडे निघायची. माझी मायसुद्धा कपावर गोलकुंकवाचा मळवट भरून भाकरी बांधून वावराकडे निघायची. आणि किती जरी उशीर झाला ना तरी तो सूर्य डोक्यावर येण्याआधी माझ्या बापाची नेहरी मात्र व्हायची. सुखा समाधानाचा होता माझ्या मायबापाचा हा संसार. सुखा समाधानाचा होता माझ्या मायबापाचा हा संसार. पण चिटकीची दृष्टी लागली ज्याने यांच्या सोन्याच्या संसाराला केलं भरमसाठ. माझा बाप ज्यांना मायबाप मानत होता, माझा बाप ज्यांना मायबाप मानत होता ते धरती आणि आभाळ या दोघांनी त्याच्याकडे पाठ फिरवली. माझा बाप ज्यांना मायबाप मानत होता ते धरती आणि आभाळ या दोघांनी त्याच्याकडे पाठ फिरवली. कधी ओला तर कधी कोरडा दुष्काळ देऊन त्याच्या डोक्यावरची पगडी मात्र विकायला लावली. काय तो वाईट दिवस देवाला मान्य झाला. काय तो वाईट दिवस देवाला मान्य झाला आणि आमच्या दुर्दैवानं तो दिवस उजाडला. सकाळ सकाळी झोपेतून उठताच आईच्या हंबरण्याचा आवाज ऐकला. त्या दिवशी तो दिवस रोजच्यासारखा वाटत नव्हता. त्या दिवशी तो दिवस रोजच्यासारखा वाटत नव्हता, कारण कोंबड्यानं बाग दिली तरी माझा बाप त्या दिवशी झोपेतच होता. चुलीवरच्या पाण्याला खळखळून उकळी फुटली होती, पण माझा बाप त्या दिवशी परसाच होता. मालकाची कधी वाट न पाहणारा सर्जा आज त्याच्या मालकाची वाट पाहत होते. मालकाची कधी वाट न पाहणारा सर्जा आज त्याच्या मालकाची वाट पाहत होते. नि मालक आज शेताकडे काही ना म्हणून जोरजोरात हंबरत होते. सौभाग्याचं लेणं म्हणून कधीही न पुसणारा माझ्या मायेचा मळवट, सौभाग्याचं लेणं म्हणून कधीही न पुसणारा माझ्या मायेचा मळवट आज तिच्या गालांवरून तिच्या अश्रूंसोबत वाहत होता. हातातली एक बांगडी कधी फुटून देण्याच्या बांगड्या आज घरभर फुटून पसरलेल्या होत्या. माईच्या गळ्यातल्या मंगळसूत्राचे आज घरभर पसरलं होतं मोती. माईच्या गळ्यातल्या मंगळसूत्राचे आज घरभर पसरलं होतं डोरलनी मोती. मात्र ती नेहमी चुलीत जळणारी लाकडं आज माझ्या बापाला जाळत होती. आज माझ्या बापाला जाळत होती. आज माझ्या बापाला जाळत होती. धन्यवाद.